स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नेहमीचाच आपल्या जवळ असणारी चिंच, जी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते. चिंच पाहिलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आंबट जे पदार्थ असतात ते सर्वच सर्वच जणांना आवडतात. पण आपल्याला आज आपण एक नवीन गोष्ट या चिंचेबद्दल बोलणार आहोत. चिंच तर आपण नेहमी खातोच, पण चिंचेमधला चिंचोका किती जण खातात? बऱ्याच वेळा आपण हल्ली मार्केटमधनं चिंच स्वच्छ केलेलीच आणतो, ज्यामधला चिंचोका काढून टाकलेला असतो. पण ग्रामीण भागामध्ये हे जी चिंचोके असतात ती मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा तव्यावर भाजतात आणि खातात. हे चिंचोके आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर आहेत हे माहिती आहे का तुम्हाला? ग्रामीण भागामध्ये प्रत्येक आजारासाठी डॉक्टरकडे जात नाहीत. काही आ आजारांसाठीची औषधं घरामध्येच आपण तयार करतो. त्याचप्रमाणे चिंचोका हा त्या प्रकारातलाच एक आहे. हे एक आयुर्वेदिक औषध आहे. बऱ्याच वेळा आपल्याला गढूळ पाणी आपल्या पोटात गेलं तर पोटदुखीचा त्रास होतो. अशा वेळेला चिंचोका जर तुम्ही क भाजलेला खाल्ला तर आराम मिळू शकतो. तसेच हिरडी, दातदुखी, दात हिरड्या सुजणे, घसा दुखणे अशा वेगवेगळ्या आजारांवर सुद्धा भाजलेला चिंचोका खाण्याची पद्धत आहे. आपण हल्ली टूथपेस्टचा वापर करतो, पण पूर्वी दंतमंजन वापरलं जायचं आणि ते पण आयुर्वेदिक पावडरींपासून. कडुलिंबाचा पावडर ही आपण जे चिंचुके आत्ता भाजतोय ते चिंचुके भाजलेले चिंचुके आहेत, त्यांची पावडर करून क दंतमंजन तयार केलं जायचं. हे जे आयुर्वेदिक दंतमंजन असायचं ते आपल्या हिरड्यांसाठी, दातदुखीसाठी, आपल्या मुखशुद्धीसाठी अतिशय उपयुक्त असायचं. त्या दंतमंजन जरी आपल्या पोटामध्ये गेलं तरी आपल्याला त्याचे साईड इफेक्ट होत नसत आणि ते आपल्या अतिशय फायदेशीर होतं. पण हल्ली आपण टूथपेस्ट वापरत असल्यामुळे आपले आयुर्वेदिक ज्या पावडरी आहेत त्या आपल्या वापरल्या जात नाहीत. पण ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हा आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्वी ग्रामीण भागामध्ये लहानपणी आम्ही जेव्हा गावाला जायचो तेव्हा अशा वेगवेगळे हॉटेल्स किंवा अशी काही खा खाद्यपदार्थ नसायची की जी दुकानातनं जाऊन विकत घेऊ. अशाच गोष्टी असायच्या ज्या आजूबाजूला आपल्या आहेत त्या गोष्टींपासूनच छोटे छोटे खाऊ तयार केले जायचे. त्याचमध्ये हा चिंचोका पण येतो. चिंचोका भाजून अशा पद्धतीचे चिंचोके खा आम्ही खायचो. पण हे चिंचोके आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत हे नंतर कळालं. तर पूर पूर्वीच्या काळामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या कळत नकळत खाल्ल्या जायच्या आणि त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त असायच्या. हे आता आपण टरफल काढलेले चिंचोके आहेत, हे आपण जेवण झाल्यानंतर असेच खाऊ शकतो किंवा हे कुटून याची पावडरसुद्धा केली तरी पण चालते. आता आपण चिंच भिजत घातली होती. आपण या रेसिपी मध्ये दोन प्रकार करणार आहोत. आपण भाजलेले चिंचुके तर आपले दाखवले आहेतच. आता आपण या भिजलेल्या चिंचेपासून पन्ह तयार करणार आहोत. आपण ही चिंच अर्धा तास भिजत घातली होती आणि ही थंड पाण्यातच भिजत घातली होती. गरम पाणी आपण या चिंचेला वापरलेलं नाही आहे. थंड पाण्यात यासाठी भिजवायचे की चिंचेचा कलर बदलू नये म्हणून. आता आपली चिंच छान भिजली आहे. आता चिंच आपली क आपण क झाडाच्या तोडलेल्या चिंचा असल्यामुळे त्याच्या आतमधला चिंचुके आणि काही कचरा असेल तो तो काढून टाकायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चिंच खाल्ल्यामुळे आपल्या शरीराचा जो दाह असतो तो कमी होतो, आपल्या आपल्या पोटाला शांत वाटतं. त्यामुळे अशा प पद्धतीच्या सी व्हिटॅमिन असलेल्या गोष्टी आहेत त्या गरमीमध्ये खाव्यात. ज्या अशा प्र प्रमाणे आता आपण आज चिंचेचं पन्ह करतोय, तसंच आपण कैरीचं, कोकमचं, लिंबू असे वेगवेगळे प्रकार आपण गरमीमध्ये करत असतो. तर आपण हा गाळून घेतोय, पण हे गाळलेला जो पल्प आहे तो टाकून द्यायचा नाही आहे, त्यातला फक्त आपल्याला कचरा काढायचा आहे आणि कचरा जर काही नसेल तर तो पल्प परत आपण पन्ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपलं मस्त पन्ह तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. गरमीच्या दिवसामध्ये काही ना काहीतरी थंड खावंसं वाटतं आणि तोच तोच प्रकार नको असतो, काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं. त्यासाठी कधी लिंबू, कधी कैरी, कधी कोकम आणि कधी असे चिंचेचं पन्हं, अशा पद्धतीचे वेगवेगळे पन्हे आपण सरबतं तयार करून घरामधल्या पदार्थांपासून सरबतं तयार करू शकतो. आता आपण क पाणी मिक्स केलं आहे. आपण हे नॅचरल कूलिंगसाठी कर करत आहोत, त्यामुळे आपण मातीच्या भांड्यातलं पाणी घातलं आहे. गूळ घालायचा, धनेजिरे पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. चिंच किती आंबट आहे त्या हिशोबानं आपण गूळ घालायचा आहे. अर्धा आता आपण पाऊण वाटी गूळ घातला आहे, चेक केला आणि आपण बघायचं आहे की गोड किती झालं आहे ते, आणि कमी गोड झालं असेल तर परत आपण वरणं घालू शकतो. आता मी टेस्ट करून बघते. एकदम मस्त झालं आहे, एकदम बरोबर गोड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा आपला पन्ह्याची टेस्ट वाढण्यासाठी मिक्सरला मी पुदिना बारीक करून घेतला आहे. अशा पद्धतीनं आपण आपलं पन्हं पिण्यासाठी एकदम रेडी आहे. यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये नवीन प्रकार पाणी पन्ह्याचा हा नक्की करून बघा. हे चिंचेचं पन्हं प्यायला अप्रतिम लागतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा आर्टिफिशियल पेय पिण्यापेक्षा जे आपल्या शरीराला हानिकारक असू शकतात त्यापेक्षा असे घरामध्ये तयार केलेले कोकम, चिंच, कैरी, लिंबू ह्यापासून तयार केलेले सरबत तयार करा आणि आपली रोगप्रतिकारशक्ती पण वाढवा आणि चव पण वाढते, रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. अशा पद्धतीची पण करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी पण चालतात. त्यामुळे नक्की करून बघा, प्यायला अप्रतिम लागतं. घ आम्ही घरामध्ये टेस्ट केलेलं आहे, सर्वांनाच प्या खूपच आवडलं, त्यामुळे मी आता हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतील, ते नक्की पहा. Thank you.